शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, युवा सेना अध्यक्ष आदित्य ठाकरे साहेब व आपले आपला धाराशिव कळंबचे खासदार लोकप्रिय ओमराजे निंबाळकर, जिल्हा प्रमुख कैलासदादा पाटील, लोकप्रिय आमदार कैलासदादा यांच्या विश्वासानं मला विश्वासानं पत्र देऊन तालुका उपप्रमुख म्हणून पद जाहीर केलेलं आहे. तरी मी त्यांचं सगळ्याचं आभार मानतो व धन्यवाद देतो. मी त्यांच्या कामाला, पक्षाच्या कामाला कुठेही कमी पडणार नाही. काम तर चालूच असतंय, पण कुठेही कमी पडणार नाही. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं कसं वाढेल याप्रमाणे मग काम करीत राहील.
निवडणुकीच्या तोंडावर तुमची निवड झाली, काय सांगाल?
नाही, कसं आहे, आम्ही काम तर करीतच राहतो. उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आम्ही जसं ओमराजे आमदार झाले तेव्हापासून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत आहोत. तर आम्ही काम करीतच राहतो. पद आहे का नाही काय, पण त्यांनी माझ्या कामाला बघून मला आज ती पद दिलेलं आहे. त्याच्यामुळं आता तर काय तालुका जे उस्मानाबाद नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहेत, तरी भरपूर काम करू ह्याच्या पुढे, कुठेही कमी पडणार नाही.
आज शिवसेना जिल्हा संपर्क कार्यालयामध्ये धाराशिव जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख तथा आमदार कैलासदादा पाटील यांच्या सहीने नियुक्तीपत्र देऊन सांजा येथील माजी ग्रामपंचायत सदस्य गफुरभाई शेख यांची धाराशिव तालुका उपप्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांचं राजकीय व सामाजिक काम याचं विचार करून माननीय कैलासदादा पाटील यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे व आदित्य ठाकरे व आपल्या जिल्ह्याचे लाडके खासदार ओमदादा यांच्या परवानगीने ही निवड जाहीर केलेली आहे.